गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन आणि बघा पहाटेचे वाजले 3:30 आणि मी उठलेले आहे. इकडे आई मामा झोपलेले आहेत. तर माझं आवरून झाले आंघोळ वगैरे सगळं. 4:15 वाजले होते माझं सगळं आवरून. तेव्हा मी घर पाणी ताप लावलं आणि हीटरला आणि घर झाडून घेतले, फरशा पुसून घेतल्या आणि मग आंघोळ वगैरे केली. तर बघा आता आवरून झाले माझा आणि व्हिडिओ मी खूप फास्ट केला आहे, कारण की एवढा मोठा व्हिडिओ तुम्ही बघणारच नाही, तुम्हालासुद्धा बघायला कंटाळा येईल, म्हणून मी छोटा व्हिडिओ बनवला आहे. तर बघा इकडे हे 4 वाजताच उठलेत, कारण त्यांचीसुद्धा दाढ खूप दुखते. अचानक रात्रभर त्यांची दाढ ठणकत होती, त्यामुळे हे पण उठले. बघा 4:15 वाजलेत पहाटेच्या. तर मग मी किचनमध्ये आले आंघोळ वगैरे करून आणि आधी स्वयंपाक करणार आहे, कारण नैवेद्याला जे काय बनवायचं ते सगळं आधी बनवून घेणार आहे आणि चपात्यानंतर बनवणार आहे पोती वाचल्यानंतर. पण अर्धा स्वयंपाक आधी करून घेणार आहे मी, जेणेकरून पूजा केली की लगेच नैवेद्य वगैरे दाखवून आरती करायला, तोपर्यंत बाकीचे उठतील, त्यांच्या आंघोळ्या वगैरे सगळं होतील. त्यामुळे आईना मी मुद्दाम उठवलं नाही, कारण की म्हणून मी लवकर उठले, कारण की सगळं कांदा लसूण न टाकता बनवायचं आहे आणि आईंना काही माहिती नाही की काय काय बनवायचं आणि कसं बनवायचं, त्यामुळे मग म्हटलं त्यांना नको सांगायला, मीच सगळं बनवते म्हणून मी उठली आहे. आणि नैवेद्याला आज मी बनवणार आहे कढी भात आणि श्रावणी शेंगांची भाजी, जी स्वामींची आवडीची आहे आणि त्या भाजीचा नैवेद्य गुरुचरित्राच्या उद्यापनाला आवर्जून असतो, म्हणून ती भाजी काल सांगितली ह्यांना. तर पलीकडे कढईमध्ये ती भाजी फोडणीला घातली मी, इकडे कढी बनवली, इथे बाजूला खीर पण बनवून ठेवली आहे आणि खिरी टाकण्यासाठी ताजं तूप बनवणार आहे मी. 4-5 दिवसात जे साठलं होतं विरजण, त्याचं तूप आहे पहिलं घरात बनवलं, पण म्हटलं आज चला ताजं तूप बनवूया, नैवेद्यासाठी तूप टाकायचं तर ताजं बनवूया म्हणून मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ठेवलं. नंतर बनवणार आहे थोड्या वेळाने, मिक्सरच्या आवाजाने सगळेच उठून बसतील त्यामुळे. तर झाली इकडं भाजी. आमच्या इकडे ह्या भाजीला श्रावणी शेंगा ज्या आहेत त्याला बीन्सची भाजी बोलतात. तुमच्या तिकडे काय बोलतात ह्या भाजीला हे मला नक्की सांगा. पण व्हिडिओमध्ये तर मी 2-3 ताईंचं ऐकलं की श्रावणी शेंगांची भाजी बनवायची असते, तर त्या शेंगा म्हणजे बीन्सच्या शेंगा असतात. तर झाली माझी इकडं बघा कढी झालेली आहे बनवून, खीर बनवून झालेली आहे, बीन्सची भाजी बनवून झालेली आहे. आता भात लावायचा आहे आणि चपात्या करायच्या आणि भजे बनवायचे. तर इकडं भात लावते कुकरला पटकन मी, मग एक एक काम होऊन जाईल आणि एक तासामध्ये सगळा स्वयंपाक मला उरकायचा आहे. 5 वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक झालेला पाहिजे. पाऊण तासात 4:15 वाजलेत, म्हणजे मी 5 वाजता जरी पूजा वाचायला बसले तर माझी पूजा 6:30-7पर्यंत वाचून होईल सगळी, म्हणून मग तिथून पुढे बाकी सगळी आवरावरी करायची, कारण की अजून देवाकडे गेलीच नाही आहे. तिथलं सगळं आवरायचं, रांगोळी वगैरे काढायची, रोजची देवपूजा वगैरे करायची, हे सगळं काम अजून बाकी आहे.
आणि मला रात्रभर झोपच नाही लागली, कारण की पहाटे लवकर उठायचे, पहाटे लवकर उठायचे म्हणून. तर 3:30 वाजले होते. माझा प्लॅन मी 4चा गजर लावला होता, पण म्हटलं जाऊ देत, जाग आली तर उठते. नंतर डुलका लागला तर मग डुकला लागला आपला तर मग जाग येत नाही, मग सगळं प्लॅनिंग माझं फस्त झालं असतं. तर बघा इकडे भाजी बनवून झाली, ती बाजूला काढली आणि आता हीच कडे घासून घेते आणि याच्यामध्ये भजी तळते मी. आता मी नैवेद्य थोडं थोडंच करणार आहे, कारण की आता बिना कांदा लसूण तर खाऊ वाटत नाही कोणालाच. आणि मी 7 दिवस तेच खाल्ले, कारण की तुम्हाला माहिती आहे गुरुचरित्र पारायणामध्ये लिमिटेडच भाज्या खायच्या असतात आणि लिमिटेडच वस्तू खायच्या असतात. आणि मेन प्रॉब्लेम असा झाला होता की बघा मी रात्री सगळं सामान आणून ठेवलं होतं, जेणेकरून पहाटे मला इकडे तिकडे पळायची गरज लागणार नाही, पण तरी पण बेसन आणायचं विसरले होते मी. आणि थोडेच निवदापुरते भजे करायचे होते, कमी तिखटाच्या ज्या मिरच्या होत्या 5-6, त्याच अर्ध्या तोडल्या आणि त्याचे भजे बनवणार होते मी, कारण कांद्याचे भजे काही बनवू शकत नव्हते म्हणून. तर त्याच तेवढ्याच बेसन पीठमध्ये मी ॲडजस्ट केलं कसं तरी. मग इकडे पटपट पटपट भजे बनवून घेतले आणि तसंच तेल गरम होईपर्यंत मी गव्हाचं पीठ पण मळायला घेतलं होतं. इथं भज्यांच्या वरती असं बेसनचं कोटिंग केलं की मग ते भजे खायला पण छान लागतात जरा, नाहीतर मग नुसत्या मिरच्या मिरच्या लागतात ते. मग ह्याने उद्यापुरते 10-12 भजी झाले होते आणि ते बनवून घेतले. आणि 6 दिवस पारायणचे इतके छान गेले. आणि आज 7वा दिवस आहे. उद्यापन खरं 8व्या दिवशी करतात आणि 7व्या दिवशी म्हणजे 7व्या दिवशी केलं तरी पण चालतं, 8व्या दिवशी केलं तरी पण चालतं, पण शक्यतो 8व्या दिवशी करतात. पण थोडासा माझा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं मग तुम्हाला माहीतच आहे लेडीजचे प्रॉब्लेम्स, त्याच्यामुळं मग मी एवढ्या म्हणजे स्वामींना 8-7 दिवस प्रार्थना करते की स्वामी माझ्याकडून सेवा करून घ्या, माझ्याकडून सेवा करून घ्या, मला असं मध्ये काहीच अडचण वगैरे येऊन देऊ नका. पण स्वामींनी माझे 7 दिवस एवढे छान घालवलेत आणि आज मी त्यासाठी लवकर उद्यापन करून घेणार आहे. आणि म्हणून ते आजच उद्यापन करायचा निर्णय घेतला आहे, उद्यावरती ढकलणार नाही आहे. आजच पोथी वगैरे वाचून उद्यापन वगैरे सगळं आजच करणार आहे मी. 12च्या आत सगळं उरकून घेणार आहे. तिकडे भजी तळेपर्यंत मी पटपट पीठ पण मळून घेतलं. आणि हे पीठ मळायचं माझं फेवरेट भांडं आहे, कारण की परातीमध्ये मी कधीच पीठ मळत नाही, तिथं खाली वगैरे सगळं सांडतं हे होतं. आणि ह्या भांड्यात मी किती पण पीठ मळायचं असू दे गव्हाचं, पण मी ह्याच भांड्यात पीठ मळत असते आणि पटकन मळून पण होतं. तर बघा इकडे कणिक पण मळून झाली. आता हे सगळं असंच ठेवते मी आणि हॉलमधलं अगोदर आवरून घेते आणि मग नंतर किचनमध्ये परत येईन, कारण पोथी वाचायला खूप वेळ लागतो सकाळी सकाळी, त्यासाठी. आणि हॉलमध्ये मामा झोपलेत, आई झोपल्यात, त्यामुळं मी तिथं अजून त्यांना झोपू दे तितका लवकर त्यांना पण नको उठवून ठेवायला, म्हणून म्हटलं आधी पोथी नको वाचायला, आधी स्वयंपाक करावा, म्हणून इकडे आली आहे. नंतर बघा किचनमधलं सगळं आवरून झालेलं आहे. आता राहिलं फक्त चपाती आणि एक भाजी बनवायची अजून. तर बघा बरोबर 5 वाजलेले आहेत, पाऊण तासात बाकी सगळा स्वयंपाक उरकला माझा. बघा बाहेर किती अंधार आहे, बाल्कनीतून बाहेर बघितलं तर सगळा अंधार दिसत होता बाहेर अजून.
पण आज लवकर उठले तरी पण माझी झोप पूर्ण झाली आणि मला कंटाळा बिलकुलसुद्धा आलेला नाही आहे आज. तर आई पण उठल्या, मामांना उठवलं आणि मामांना बेडरूममध्ये झोपायला पाठवलं. इकडे मी रांगोळी वगैरे सगळं करून घेतलं, देवपूजा करून घेतली, स्वामींच्या इथं फुलं वगैरे ठेवून घेतली, दारात रांगोळी काढली, दारातलं सगळं पुसून वगैरे झाडून घेतलं होतं मगाशीच. आता आई पण उठून बसल्यात, कारण की मग मी पूजा वगैरे वाचणार आणि आई उठून बसल्या. पूजा वगैरे वाचून घेतली आणि बघा परत मी स्वयंपाकाला लागले. मी पूजा वाचायला बसल्यानंतर परत मोबाईल कोण बंद करणार, म्हणून मी पूजा वाचतानाचा व्हिडिओ केलेला नाही आहे. मी डायरेक्ट पूजा वगैरे पोथी सगळी वाचून घेतली आहे. आता फक्त आरती राहिलेली आहे. ह्यांना उठवलं, आरवला उठवलं, त्यांच्या सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे होईपर्यंत मी चपात्या करून घेते. मग नैवेद्य भरायचे आहे, 4 नैवेद्य भरायचे होते, एक स्वामींना, एक ग्रंथाला, एक गाईला आणि एक आपल्या घरातल्या कुलदेवीला. मग ते असे 4 ताटं करायचे. बाकी सगळं करून झालेलं आहे. इकडं कुकरमध्ये मी भात मगाशीच करून ठेवला होता, भात काढून ठेवला आणि कुकरमध्ये छोले घातलेले आहेत. रात्री घातले होते हरभरे भिजायला. आता बटाट्याची आणि हरभऱ्याची मिक्स भाजी थोडीशी करणार आहे मी. तर इकडे बघा लोणी काढून घेतलं, जे मगाशी तुम्हाला दाखवलं होतं मी मिक्सरच्या भांड्यात काढून ठेवलेलं. थोडंसं तूप कडवते आणि मग खीरमध्ये तूप टाकायचे. चपात्या करून झाल्या, आता फक्त ती भाजी करायची आणि तूप बनवायचे. तर बघ किती छान 4-5 दिवसच लोणी साठवलं होतं आणि रोज अर्धा लिटर दूध आणते मी, पण त्याचं जी साई जी असते ते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं घट्ट साई निघते दुधाची आणि छान लोणी बनतं त्याचं. तर इकडे हरभरे शिजलेत मस्तपैकी आणि भाजी पण छान होते. तर बटाटा आणि हरभऱ्याची म्हणलं मिक्स भाजी करावी थोडीशी, कारण कढी बनवली आहे पण ती बिना लसणाची आहे आणि जी बीनची भाजी आहे ती पण बिना कांदा लसणाची आहे. आणि हे सगळेजण जर दिवसभर वगैरे खायचं म्हटलं तर मग त्या दोनच भाज्या आहेत, म्हणून मग मी डायरेक्ट म्हटलं आत्ता एकदाच करून घ्यावं सगळं, आता परत परत किचनमध्ये यायचं सगळं नकोच, म्हणून मग करून घेतलं पटकन. बघा मसाला करून घेतला आणि ही भाजी. आणि भाजी बनवताना मसाल्यामध्ये थोडेसे काजू नक्की टाका. जो आपण जो कांदा, लसूण, टोमॅटो, अद्रक, कोथिंबीर जे बारीक करतो त्याच्यामध्ये 5-6 काजू पण टाका जावा मसाला भाजताना आणि त्याची पेस्ट बनवत जावा. त्या भाज्या खूप छान लागतात आणि एकदम हॉटेलच्या भाजीसारखी चव येते भाजीला. आणि मी म्हणजे अशा ज्या भाज्या असतात ज्या मसाल्याचं वाटण करून आपण करतो त्या भाजीमध्ये नक्कीच टाकते आणि त्याची टेस्ट खरंच खूप छान लागते हॉटेलमधल्या भाजीसारखी. तर बघा इकडे भाजी पण बनवून घेते आणि आज कंटाळा नाही आला थोडासुद्धा अजिबात आवरताना, कारण की म्हणजे एक स्वामींनाच काळजी आहे की आपल्याकडून सगळं करून घ्यायचं, म्हणजे घेतात ते. आणि 7 दिवस मला म्हणजे जे गुरुचरित्र पारायण जे मोबाईलमध्ये बघितलं होतं मी, खूप अडचणी येतात, घरात खूप भांडणं होतात, आपल्याला पण खूप आळस येतो, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या बाबतीत पण झाल्या. पण मी एकच, मला जर कंटाळा आला, आळस आला, घरात भांडणं पण होत होती आमच्या दोघांची, पण असं वाटत होतं की हे स्वामी मुद्दाम घडवून आणतात, आपली परीक्षा घेतात की ह्यातून पण आपण स्वामींची सेवा करतो की नाही, की सगळं सोडून देतो मध्येच.
पण ते माझ्याकडून स्वामींनी खरंच खूप छान करून घेतलं आणि मी ज्यासाठी पारायण करत होते ती पण माझी इच्छा पूर्ण झाली. आणि मला खूप दिवस झालं हे करायचं होतं. मी सारामृतचं केलं होतं, पण गुरुचरित्राचं मला करायचं होतं, तर ते माझ्याकडून आज करून घेतलं स्वामींनी. त्यासाठी खरंच स्वामींना तर काय thank you बोलू शकतच नाही. तर बघा इकडे सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या आणि आमची आरती चालली होती आणि आरो चाललं होतं मध्ये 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 करायचं. सकाळच्या वाजल्या होत्या 9 आणि आम्हाला बाहेर जायचं होतं, म्हणून मी 10ची वगैरे वाट बघितली नाही, कारण 10:30ची आरती करायची असते स्वामींची. पण मी लवकरच आरती करून घेतली होती, कारण ह्यांना पण कामाला जायचं होतं म्हणून. आणि इकडे मामांना आमच्या कशाचा कंटाळा आला होता माहिती नाही, पण मामा काही उभेच राहत नव्हते, खुर्चीवर बसलेले. त्यामुळे मी पण त्यांना काही बोलले नाही. तर प्लीज त्यावर कोणी कमेंट करू नका. तर इकडे बघा आरोचं काय चालू होतं आरतीसाठी, सर्वांना थोडी थोडी आरती दिली. आरव काय आरतीसाठी गपचूप उभा राहत नव्हता, हे उचक ते उचक त्याचं सुरूच होतं. हे खाली बघा मी 4 ताटं भरून मांडलेले आहेत नैवेद्याचे देवासमोर. आणि आरव 7 दिवस माझ्यासोबत सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमिंगला आरती करत होता आणि त्याला पण खूप नाद आहे देवाचा. तर आरती वगैरे करून झालं, थोडा वेळ दरवाजा उघडा ठेवला होता, आरती केली म्हणून. इकडे मामा गेले होते गाईला नैवेद्य दाखवायला. बाकीचे ताटं मी नंतर उचलेन आणि हे नंतर नैवेद्य आपणच खाल्ले घरातल्या लोकांनी तरीसुद्धा चालतात, पण आधी देवाच्या नावाचे हे भरून ठेवावे लागतात. तर चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.